पुण्यातून महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे सुरेंद्र कुमार अग्रवालच्या घरावर पोलिसांनी छापेमारी केली आहे. गुन्हे शाखेकडून घराची झाडाझडती करण्यात येते. यापूर्वी विशालला घरी नेत चौकशी केली होती. विशाल अग्रवालचा लपवलेला मोबाईलही तिथेच सापडला होता. अग्रवालच्या घराखालील सीसीटीव्हीचे देखील पोलिसांकडून पडताळणी केली जाते. तर सुरेंद्र कुमार अग्रवालला अटक करण्यात आलेली आहे. 2 दिवसांपासून त्याची चौकशी सुरू होती आणि आता सुरेंद्र कुमार अग्रवालच्या घरावर पोलिसांनी छापा टाकलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, आता पुण्यातल्या घडामोडींमध्ये वेग आलेला पाहायला मिळतोय. सुरेंद्र कुमार अग्रवालच्या घरावर पोलिसांनी छापा टाकलेला आहे. या छापेमारीत काय काय सापडलेलं आहे, कोणकोणत्या कागदपत्रांची चाचपणी केली जाते, कोणता शोध मोहीम सुरू आहे सध्या तिथे?
खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये सुरेंद्र अगरवालला अटक केल्यानंतर पोलिसांनी हालचाली करायला सुरुवात केलेली पाहायला मिळते. सुरेंद्र अगरवालला अटक केल्यानंतर Pune पोलिसांनी आज सकाळी पुन्हा एकदा जे आहे ते अगरवाल कुटुंबाच्या घरी धाड टाकलेली आहे. 2 दिवसांपूर्वी जे आहे ते एकदा पुण्याच्या गुन्हे शाखेने त्यांच्या घरावरती धाड टाकून विशाल अगरवालचा मोबाईल जो आहे तो शोधलेला होता. विशाल अगरवालचा मोबाईल त्यांनी लपवून ठेवलेला होता आणि तो मोबाईल त्यांना त्यावेळेस घरामध्ये सापडलेला होता. विशाल अगरवालला घेऊन ते घरी गेले होते. तर आज पुन्हा एकदा जे ते Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेची टीम आज सकाळी अगरवाल कुटुंबाच्या घरामध्ये गेलेली पाहायला मिळाली. यामध्ये काही जी निवडक पथके आहेत त्या पथकांनी घराची चाचपणी केलेली आहे, कागदपत्रांची तपासणी केलेली आहे. अनेक डॉक्युमेंट जे आहेत ते त्यांना सापडलेले आहेत. गाडीच्या बाबतीतचे डॉक्युमेंट्स शोधणे हे Pune पोलिसांच्या पुढे मुख्यतः आव्हानात्मक होतं आणि त्या संदर्भात काही सापडल्याची माहिती सध्या मिळते, परंतु अद्याप पोलिसांनी अधिकृतपणे त्याबद्दलची माहिती दिलेली नाही. परंतु Surendra Kumar Agarwal यांना अटक केल्यानंतर घरामध्ये काय सापडतंय आणि काय काय पोलिसांना आतापर्यंत सापडलं आहे याबाबतची अधिकृत जेव्हा Police माहिती देतील त्यावेळेस समजेल. परंतु सध्याच्या घडीला हीच महत्वाची बातमी आहे की मोठ्या प्रमाणामध्ये अगरवाल कुटुंबियांचे पाय जे आहेत ते या संपूर्ण घटनेमध्ये, या संपूर्ण प्रकरणामध्ये खोलात गेलेले पाहायला मिळतात आणि त्यामुळेच आता
खरं तर रोहन, वेदांतला वाचवण्याचे अग्रवाल कुटुंबियांकडून प्रयत्न सुरूच होते आणि यामुळेच अग्रवाल कुटुंब एक एक करून आता तुरुंगात जाताना पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी अगदी बरोबर आहे. खरं तर हे सगळं प्रकरण त्यांना जागच्या जागी मिटवायचं होतं, तसे प्रयत्न देखील त्यांनी केलेले होते, परंतु जनतेमधून जो रोष निर्माण झाला त्यातून हे सगळं समोर आलं आणि अगरवाल कुटुंबाचा खरा चेहरा जो आहे तो देशासमोर, जगासमोर आलेला पाहायला मिळाला. अगरवाल कुटुंबियांनी ड्रायव्हरला मारहाण केलेली होती, ड्रायव्हरला शिवीगाळ केली आणि हा संपूर्ण गुन्हा तूच केला असं सांग, अशा प्रकारची भूमिका सुरेंद्र अगरवालांनी घेतलेली पाहायला मिळाली आणि ड्रायव्हरने हे सगळं जे आहे ते पोलिसांना त्यांच्या जबाबामध्ये सांगितल्यानंतर Surendra Kumar Agarwal यांना काल रात्री उशिरा जे आहे ते Pune पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यांच्या घरामध्ये देखील Raid मारलेली आहे. त्यामुळे अगरवाल कुटुंबाचे पाय निश्चितचपणे खोलात गेलेले आहेत. थोड्या वेळामध्ये Surendra Kumar Agarwal यांना कोर्टामध्ये हजर केले जाईल आणि त्यानंतर रिमांड रिपोर्टमध्ये सांगितलं जाईल पोलिसांकडून की नेमकं का अटक केलेली आहे आणि त्यानंतर जे आहे ते सविस्तर माहिती आपल्याला मिळेल. परंतु
धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.